नमस्कार मित्रांनो, मी भुजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील चिखली, प्रॉपर चिखली इथला एक बोरच्या पॉईंटबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी तो बोरचा व्हिडिओ बी बघणार आहे, कारण तो व्हिडिओ मी लाईव्ह केला होता आणि त्या व्हिडिओच्या वेळेस मी तिथं हजर होतो. जी योगायोग मी चिखलीत असल्या कारणानं तो व्हिडिओ आपण लाईव्ह केला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी लाईव्ह येईल अशी काही अपेक्षा नाही, पण बायचान्स एखाद्या ठिकाणी जर गाडी असली तर, म्हणजे ऑलरेडी गाडी जर त्यांची असली तर तिथं आपण थांबू शकतो. बाकीच्या पॉईंटचा विचार करून एवढं काही थांबता येत नाही, तरी पण असो. तो व्हिडिओ बघत्या वेळेस तुम्हाला लक्षात येईल, त्या भागात जेमतेम चांगल्या प्रकारे पाणी लागतं. आणि चिखलीचं त्यांचं जे नाना भाऊचं पवन ऑफसेट प्रिंटरचं जे दुकान आहे, त्या दुकानात त्यांनी एक पहिला बोर मारलेला होता. तर त्या बोरला जेमतेम कमीत कमी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत तो बोर मार्च एप्रिलपर्यंत चालायचा. त्याच्यानंतर कमी पडायचा आणि मे महिन्यात तो बंद पडायचा. तर त्यांना वाटलं नवीन बोर घ्यायचा, पण त्यांच्या शेजारी दोन बोर झाले. दोन्ही बोर ते जेमतेम कोरडे गेले असे त्यांनी सांगितलं आम्हाला. त्याच्यानंतर तेही व्हिडिओ तुम्हाला मी त्याच्यात त्या बोरच्या शूटिंगमध्ये दाखवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर ते दोन्ही कोरडे गेले त्यांनी असं सांगितलं. त्याच्यानंतर त्यांचाही कोरडा झाला, त्यांनी असं सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्या भागात चांगलं पाणी लागतं, हे पण एक सगळ्यात महत्त्वाचा विषय. तो चिखलीचा जो खालचा एरिया आहे, तर त्या एरियात जेमतेम एक 30 ते 40च्या दरम्यानची एक रेंज आहे आणि 160 ते 170च्या दरम्यानची एक चांगली रेंज आहे. या दोन रेंजमध्ये त्या भागात चांगलं पाणी लागतं. बगड्या मंगल कार्यालयाच्या पाठीमागं असल्या कारणानं तिथला एरिया सांगितला. त्याच्यानंतर प्रत्येक भागातल्या वेगवेगळ्या खोलीचा अंदाज असू शकतो. तर तिथला जो लागला खोलीचा अंदाज, त्याच्यामुळं मी तुम्हाला तो अंदाज सांगितला परफेक्ट की तिथं 30 फुटावर आणि 150 फुटाच्या पुढं पाणी लागलेलं आहे. तर तो 300 फूट बोर घेतला त्यांनी, पाणीही चांगल्या प्रमाणात लागलं त्यांना, 2 इंची पाणी लागलं. पण त्यांचा जेमतेम एकचा किंवा सव्वाचा पंप टाकतील ते, आणि त्यांच्याकडे ऑलरेडी जुन्या बोरमधला पंप आहे, तर तो तेच टाकतील. तर तिथलं गणित असं आहे, आपण तिथं पाणी पाहण्यासाठी गेलो, जायचं होतं, पण योग असा आला की तिथं जाण्यासाठी त्यांचा मला कॉल आला. कॉल आल्यानंतर माझे थोडे पॉईंट असल्यामुळे मी त्यांना वेटिंगवर ठेवलं आणि तिथं मला जायला 15 दिवस लागले. 15 दिवसानंतर मी गेलो, त्यांना कॉल केला, त्यांनी सांगितलं बघितलं. मग आपण त्यांचा पॉईंट बघितला. पॉईंट बघितल्यानंतर तिथं त्यांनी आता बोर घेतला. बोर घेतल्यानंतर योगायोग असं झालं, त्याच दिवशी मी चिखलीचे पॉईंट पाहायला गेलो, तर त्यांचा मला कॉल आला की आमची गाडी लागलेली आहे. तर मी त्या पॉईंटवर गेलो आणि त्या पॉईंटवर माझं मी ते तिथलचं ते बघितलं आणि मीच बंद करून टाकायला लावला. तो 290 फुटावर त्याला सफिशियंट पाणी लागलं. म्हटलं तुमच्या भागण्यासारखं पाणी भरपूर झालं आहे आणि मग तो बंद केला आम्ही, कडक असल्या कारणानं. म्हटलं नरम लागेल तर परत वाढेल, तर त्याच्या हिशोबाने तो बंद केला आम्ही. बंद केल्यानंतर मग तिथलं जे आता त्यांनी मोटर वगैरे टाकली, मोटर त्यांची कंटिन्यू झाली आणि पाणी चांगल्या प्रमाणात लागलं. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या शेवटी. पण त्याच्या अगोदर तुम्ही जर तत्पूर्वी आता नवीन काही मंडळी असतील आपले शेतकरी मित्रमंडळ, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता काय झालं माहिती आहे का, जून महिना लागला. तर जून महिन्यात भानगड अशी आहे मित्रांनो की जून महिन्यात आता जेमतेम आता शेतकरी मंडळीचे आता हे बघा तुम्ही पाठीमागचं बघू शकता, मी दहीत शिवारात आहे. आज मला दहीतचा पॉईंट पाहायचा आहे, त्याच्यामुळे मी झालो आणि मी इथूनच तुमचं थोडं याचं शूट करून तुम्हाला टाकतोय. तर भानगड अशी आहे की आता शेतकरी मित्राचे जे शेत आहे ते हे जेमतेम रेडी झालेले आहे. आसपास जे रोलटच पॉईंट आहे तेच पॉईंट होतात. पाऊस पडल्यानंतर आपण काय करणार आहे, आपण जेमतेम शास्त्राच्या हिशोबानं, त्याच्यानंतर आपण शास्त्राचा हे घेऊन जे जमिनीतील पाण्याचा शोध कसा घ्यायचा, काय घ्यायचा, याचं तुम्हाला मी सविस्तर माहिती याच्या पुढचे जे व्हिडिओ राहतील आपले याचे सविस्तर राहतील. कारण आतापर्यंत आपली धावपळ भरपूर झालेली आहे, पॉईंट भरपूर झालेले आहे, काहींना चांगलंही पाणी लागलं, काहींना कमीही लागलं आणि काही पॉईंट आपले खालीही गेलेले. तर खाली जायचं कारण एकच एक, प्रत्येक भागातली खोली कमी जास्त असल्या कारणानं कमी जास्त पॉईंट होतात. त्याच्यानंतर पातळीचा प्रत्येक भागातल्या पातळीचा अभ्यासावरून कमी जास्त होऊ शकतात. चला असो, तर काय माहिती का मित्रांनो, ज्यावेळेस आता हे शास्त्राचा जर अभ्यास घेतला, शास्त्राच्या हिशोबानं दुर्गा जलशास्त्र वगैरे असे काहीतरी आहेत, सहदेव भाडळी, याच्यात पाण्याबद्दल थोडी माहिती दिलेली आहे जाणकार लोकांनी. तर त्याच्यात त्याच्या आधारावर आणि सगळ्यात महत्त्वाचा आपण लाईव्हली केलेले व्हिडिओ असल्या कारण म्हणजे आपण ज्यावेळेस जमिनीवर फिरू, पॉईंट काढू, पॉईंटचा रिझल्ट येईल, त्या हिशोबानं आपल्याला जो बी अनुभव आला त्या अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आता इथून पुढं कसं आहे, पावसाळ्यात आपल्याला काही जास्त फिरायचं काम नाही, त्याच्यामुळं मी तुम्हाला शेतकरी मित्रांना नवीन आता प्रत्येक भागात आपलं जाणं होईल याची काही शाश्वती नसते राहत, तर पण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचू शकतो एवढं नक्की. त्याच्यामुळे शेतकरी तुम्ही नारळ, रॉड तुमच्या हिशोबानं तुम्ही कोणताही प्रयोग करून पाणी पाहू शकता. कोणत्या झाडाजवळ कोणत्या दिशेला किती फुटावर कसं लागेल त्याची सर्व आपण प्रत्येक स्टेप बाय स्टेप प्रत्येक झाडाचा थोडाफार आपल्याला जेवढा अनुभव आलेला आहे आपण तो शेअर करणार आहे. तर त्यासाठी काय करणं आहे, तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक हे करणं आहे. ज्यावेळेस तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ येतील त्यावेळेस तुम्हाला ते सर्व समजतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपण घेतलेल्या अनुभवानुसार झाडाच्या कोणत्याही दिशेनं झाडाच्या कलनुसार प्रत्येक झाडाजवळ थोडंफार काही ना काही पाणी असतं, ते कसं पाहायचं. आपल्या शेतात भरपूर प्रकारचे एकाच प्रकारचे भरपूर झाडं असू शकतात, तर मग नेमकं कोणतं झाड पाणी देईन याच्याबद्दलही आपण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पण आता ते कसं आहे, प्रत्येक एकेका झाडाचं आपण प्रत्येक सेपरेट सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, तुम्हाला त्याची माहिती देणार आहे, पाणी लागायचे चान्सेस कसे राहणार ते सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्याच झाडाजवळ पाणी लागू शकतं, फक्त खोली कमी जास्त असू शकते. प्रत्येक भागात त्या झाडाजवळ तेवढ्याच फुटावर पाणी लागेल याची काही अशी शाश्वती नाही की आता समजा उदाहरणार्थ आपट्याच झाड आहे, आपट्याच झाडाजवळ 150वर लागेल का 300वर लागेल का 400वर लागेल, हे प्रत्येक याच्यानुसार अवलंबून आहे. त्याचंही तुम्हाला थोडंफार मी माझ्या हिशोबानुसार जसा अभ्यास झालेला आहे तसं मी तुम्हाला सांगणार आहे. चालेल, असो, ठीक आहे, तुम्हाला सर्व सांगेन मित्रांनो. नमस्कार, तुम्ही बघा आता आपला शेवटचा व्हिडिओ. Thank you.
काय आणलं? चल बोलतो ना हे झाल्यावर, कारण आता कडक चालू आहे. डबल नरम लागलं मग डबल वाढवा लागेल, कारण आता हेले झालं ना, एकचा पंप बंदच करायचं काम नाही तुम्हाला.